नमस्कार मित्रांनो, बरेच दिव्यांग बांधव सकाळपासून कॉमेंट्स करत आहे आणि फोनद्वारे चौकशी करत आहे की आम्हाला सगळ्यांना UDID कार्डची KYC करावी लागणार आहे का? तर मित्रांनो, UDID कार्डसाठी जी काही KYC आहे तर त्याबाबतचं महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता आणि मला वाटते सकाळीच हा व्हिडिओ टाकण्यात आलेला होता, कारण काल पासून अनेक जण कॉमेंट्स करत होते की आमचा प्रॉब्लेम येत आहे, आम्हाला KYC करता येत नाही. तर त्यानुसार मी काल सांगितलं होतं आपणाला की मी व्हिडिओ टाकेन आणि आज सकाळीच मी तो व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर टाकलेला होता. त्यानुसार अनेक बांधवांनी हा व्हिडिओ बघितला आणि त्यानुसार त्यांनी कार्यवाही केली आणि त्यांचं eKYC सुद्धा झालेलं आहे. परंतु प्रश्न असा आहे की अनेक बांधव असे आहेत की ते म्हणतात आम्हाला जे काही UDID card मिळालेलं आहे आणि सर्टिफिकेट मिळालेलं आहे तर ते परमानंट सर्टिफिकेट आहे, त्यामुळे आम्हाला करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, अशी जर आपली धारणा असेल तर ती चुकीची आहे, कारण eKYC याचा अर्थ अगोदर समजून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर परमानंट कार्ड असेल किंवा तात्पुरतं सर्टिफिकेट असेल किंवा कार्ड असेल, या सगळ्यांसाठी आता KYC करायची की नाही तर ते पुढे आपण ठरवूया. तर मित्रांनो, KYC चा अर्थ काय आहे? तर KYC चा अर्थ आहे नो your customer, म्हणजे केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे जे काही कस्टमर आहे, विविध योजनाचे लाभधारक आहे, तर त्यांची माहिती मिळवणे, ते हयात आहेत किंवा नाही तर याविषयी जाणून घेणे आणि त्यानुसार त्यांना लाभ प्रदान करणे, यासाठी KYC करणं शासनाकडून गरजेचं ठरवण्यात आलेलं आहे. आता बरेच जण म्हणत आहे की आमचं KYC already झालेलं आहे, याचा अर्थ आमच्याकडे परमानंट असं सर्टिफिकेट आहे. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटला जाणून घ्यायचं आहे की आपण हयात आहे का, आपल्याबद्दल माहिती गव्हर्नमेंटला जाणून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपला ऍड्रेस नंबर बदललेला आहे का किंवा इतर आधार कार्डवरील इतर गोष्टी बदललेल्या आहे का, तर याची माहिती केंद्र शासनाला जाणून घ्यायची आहे, त्याचबरोबर राज्य शासनाला जाणून घ्यायची आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आपल्याला eKYC करणं अतिशय गरजेचं ठरवण्यात आलेलं आहे. आणि जर आपण UDID card आणि डिसेबल सर्टिफिकेट म्हणजे अपंगत्वाचं प्रमाणपत्र, तर याची जर KYC केलेली नसेल, जरी आपल्याकडे हे जे काही कार्ड आहे तर ते परमानंट असेल त्याच्यावर लिहिलेलं किंवा काहींचं टेम्पररी असं लिहिलेलं असेल, तर त्या दोन्हीसाठी सुद्धा KYC करणं गरजेचं आहे. आणि ते जर केलं नाही तर निश्चित आपलं जे काही कार्ड आहे आणि सर्टिफिकेट आहे तर ते बाद होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे ते परमानंट सर्टिफिकेट आहे तसं असणार आहे, परंतु शासनाच्या ज्या काही विविध योजनांचा आपण लाभ घेता तर तो लाभ मात्र थांबवण्यात येणार आहे. म्हणजे काय होईल तर मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल किंवा दिव्यांग बांधव असाल किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर आपलं जे काही शासनाकडून जो काही लाभ मिळतो आपल्याला दर महिन्याला तर तो होल्ड करण्यात येईल, अर्थात थांबवण्यात येईल. तर ते कशामुळे की आपण KYC केलेलं नाही आणि शासनाकडे याबाबत सविस्तर अशी माहिती नाही आणि शासनाकडे आपल्याबाबत सविस्तर अशी माहिती नाही. त्याचबरोबर आपण हयात आहे किंवा नाही हे सुद्धा शासनाला माहिती नाही. आता बरेच जण म्हणतील की आम्ही दरवर्षी हयातीचा दाखला देतो, परंतु मित्रांनो UDID कार्डची ekyc केल्यानंतर शासनाला स्पष्टपणे दिसून येते की आपण KYC केलेली आहे, याचा अर्थ आपल्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे, आपल्याबद्दलची माहिती अपडेट झालेली आहे आणि आपल्याला लाभ द्यायला काही हरकत नाही. कारण काय झालेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेचे लाखो लाभार्थी असे सापडलेले आहेत की जे हयात सुद्धा नाही, त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि काही जणांचं उत्पन्नाचा दाखला जास्त असल्यामुळे आता त्या योजनेमध्ये बसत नाही आणि ते लोक सुद्धा आता तो लाभ घेत नाहीत. परंतु शासनाकडे याची कोणतीही माहिती नसल्यामुळे शासन दरवेळेस हा जो डेटा त्यांच्याकडे जमा होतो तो त्यानुसार कार्यवाही करते DBT मार्फत, परंतु ते पैसे ट्रान्सफर होत नाही आणि शासनाला अनेक अडचणी येतात आणि जे काही रेग्युलर लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर मात्र हे पैसे जात नाही. त्यामुळे पडताळणी करताना शासनाला अनेक अडचणी येतात. म्हणून शासनाने ठरवलेलं आहे की सगळे दिव्यांग बांधव आहेत तर त्यांचं KYC करणे गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो अगदी 18 जूनला swavlamban.org ही जी काही वेबसाईट आहे दिव्यांग बांधवांचं UDID card जिथून मिळते, त्याचबरोबर डिसेबल सर्टिफिकेट मिळते, तर त्या वेबसाईटवर 18 जूनला अशा प्रकारची नोटिफिकेशन आलेलं होतं आणि केंद्र शासनाने स्पष्टपणे निर्देश दिलेले आहे की रेग्युलरपणे सगळ्या लाभार्थ्यांची KYC करण्याबाबत अंमलबजावणी करावी. तर मित्रांनो ज्या ज्या लाभार्थ्यांनी आपण सांगितल्याप्रमाणे योग्य प्रकारे KYC केलेलं आहे तर त्यांना इथून पुढे कोणतीही अडचण येणार नाही. त्यानंतर पुढे जी काही KYC असेल पुढच्या वर्षीची तर ती सुद्धा आपल्याला करायची किंवा नाही, तर या संदर्भातील माहिती आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर देत राहणार आहोत. मित्रांनो अजूनपर्यंत जर आपण eKYC केलेलं नसेल तर तात्काळ eKYC करून घ्या, कारण जर eKYC केलं नाही आपण UDID कार्डचं तर निश्चितच त्याचा प्रॉब्लेम आपल्या समोर निर्माण होणार आहे आणि त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचा पुढचा जो काही लाभ आहे, पुढचा येणारा जो काही हप्ता आहे तो कदाचित थांबवला पण जाऊ शकतो. त्यामुळे तात्काळ eKYC करा आणि eKYC करणं अतिशय सोपं आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये eKYC नेमकी कशी करायची, तर या संदर्भातील आपण जो काही पब्लिश केलेला व्हिडिओ आहे तर त्याची लिंक पण दिलेली आहे. तर त्या लिंकला क्लिक करून तो व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही आणि सहजपणे आपल्याला ekyc करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची माहिती ekyc साठी होती आणि आता आपल्याला नेमकं ekyc करायचं किंवा नाही तर हे आपण ठरवायचं आहे. माझं तरी मत आहे की आपण ekyc केलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला कोणताही खर्च येत नाही. फक्त आपल्या स्मार्टफोनद्वारे आपल्याला सहजपणे ते ekyc करता येईल, त्यामुळे आपण ते करायलाच हवं. तर मित्रांनो, अशा प्रकारे ekyc बाबतची महत्वाची बातमी होती आणि अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.